तर हाय, हॅलो आणि नमस्कार, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे बाळूमामांच्या मंदिरापाशी, पण आम्ही वस थांबे वशाट खाल्ले, त्यामुळं आम्ही काही आतमध्ये जात नाही आहे. तर तुम्हाला मंदिर दाखवतो. बघा बाळूमामांचं मंदिर, झूम करून दाखवतो. बाळूमामांची मूर्ती, असा परिसर आहे इकडं.
जेवाय बसतात ती माणसं.
अमावस्येला आणि पौर्णिमेला का फक्त अमावस्येला? अमावस्येला इथं भंडारा असतो, इथं जेवणाचं आहे आणि इथं पुजाऱ्यांचं राहण्याचं आहे. असं छान मंडप बांधलेला. इकडं पाण्याची सोय केलेली आणि इकडं बसायला केले लोकांना. आता आम्ही बसलो इथं. बारा बारा तेवीस म्हणजे एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आम्ही आत जाऊ शकत नाही. काय खाल्लंय आपण?
वश.
चाट म्हणजे चिकन खाल्लंय, त्यामुळं परत कधी आलं आलो तर नेक्स्ट टाइम नक्कीच दाखवेन. तर बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. आता आम्ही तिथून आलेलो आहे आणि एकच मिनिट. ती आळशी मुलगी कशी मोबाईल बघत बसली आणि चिंचेचा पाला आता पाडा आला आम्ही मेंढरांना. खाय खाण्याचं पाण्याचं आणि सगळं. आणि शाळा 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 दाळा सोडून कुठं गेली होय?
हम्म?
शाळा बिळा सोडून काय बघती?
दिखते नहीं यहाँ दिल, ये इश्क की है महफिल, लगाओ ये फरेब की। मेरे जैसे तो मिलेंगे मिलेंगे हम नहीं।
से तो मिलेंगे
बघ नालायका सकाळी मामा ही म्हणतो लाख नालायकच आहे.
मेरे जैसे तो मिलेंगे तुम्हें लाखों पर मिलेंगे हम.
नाही नाही, बघ हे बघ.
हाँ
मेरे जैसे तो मिलेंगे मिलेंगे
हं, बस.
काय हो काय माहित कुणाचं काय बघती माझ्या युट्यूब मध्ये. तू तर आपली. थांब, माझा सबस्क्रायबर मी चेक करून दाखवतो. सजेशन लागले ना, अठराच व्ह्यूज आल्यात. Please subscribe this channel. थांब, कसं कट करायला लागलं.
राहू.
चिमगत आहे कसली
हो.
माणसाने नेहमी दुसऱ्याची मदत केली पाहिजे.
मग खाली टाक की.
पटापटा ने, माझा इथं दम भरला.
तुला आता गाव ना तसलं टाकायला व्हिडिओ आणि व्हिडिओ बिग बॉस बघा. तर आता मी डाळा वाढून ओढून तिकडं चालवलाय पटांगणात, तिथं मेंढरांना खायलासाठी. आता असंच बरंच नेणार आहे. आणि जर मी मोबाईल धरला तर मला हे डाळ वाढता येणार नाही, पटपट काम होणार नाही, म्हणून मी तर एवढाच तुम्हाला दाखवतो डाळा ओढून नेताना. आणि इथं असा टाकायचा आहे. मग बा काय तुम्ही बघू शकता, असं मी इथं पाला टाकलेला आहे आणि आता दुसरा पाला आणायला चाललाय. तिकडं मेंढरा अडवल्यात दिसले, मेंढरा आता आणणार आहे थोड्या वेळा चारण्यासाठी. इतका मोठा नाही फांद्या पाडाय सांगितल्या, थोड्या थोड्या सांगितल्यात. प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्लॉग थोडासा.
राम्याने लय चुकीचं पाडलंय तो, ते खांदाडे कसे ठेवली तर या लागाय जायला ना चुकीचं तोडलंय ते खांदाडे एवढी ठेवली तर.
चला की काय?